सोलापुरात बंजारा समाजाला पहिल्यांदाच न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. बंजारा समाजातील चंद्राम चव्हाण गुरुजी यांचे नातू सचिन चव्हाण यांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या सोलापूर शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे सोलापुरात बंजारा समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले, तर काहींना धक्काच बसलाय. दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक म्हणून सचिन चव्हाण यांची ओळख होती. असे असताना सचिन हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख झाले आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सचिन चव्हाण यांना सोलापूर शहर प्रमुख पदाचे पत्र देण्यात आले असून नूतन शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्याशी चर्चा केली असता आपण मागील सहा महिन्यापासूनच शिवसेनेच्या संपर्कात होतो आणि एकनाथ शिंदे यांची ध्येय धोरणे तसेच त्यांची विचारसरणी यावर आपण प्रभावित झालो आहोत. त्यामुळेच आपण शिवसेनेत प्रवेश केला असून त्यांची माझ्यावर सोलापूर शहराची अतिशय महत्त्वाची जबाबदारी टाकली आहे. सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधून सोलापुरात शिवसेना मजबूत करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.